राधानगरी तालुक्यातील राजकारणाचे केंद्रबिंदू असलेल्या कौलव एस टी स्टँड परिसरात बसवण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे भुरट्या चोरांना चाप बसणार आहे. या निर्णयामुळे परिसरातील अनेक गावांना आणि येथील नागरिकांना दिलासा मिळाला आहे. वाढत्या चोरीच्या घटनांना आळा घालण्यासाठी हे पाऊल अत्यंत महत्त्वाचं ठरलं आहे. कौलव परिसरात भुरट्या चोरीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत होतं. घराशेजारी लावलेल्या दुचाकींची चोरी, तांब्याची भांडी आणि इतर किमती वस्तूंची चोरी अशा अनेक लहान मोठ्या घटनांनी नागरिक त्रस्त झाले होते. रात्रीच्या वेळी दुचाकीवरून येणारे काही संशयित तरुण परिसरातील भीतीचं वातावरण वाढवत होते. यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला होता. मुंबई आणि पुणे येथून रात्री उशिरा येणाऱ्या महिलांनाही असुरक्षित वाटत होतं. या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी एस टी स्टँड परिसरात किंवा मध्यवर्ती ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी गावातील नागरिकांकडून सातत्यानं केली जात होती. नागरिकांच्या या मागणीची दखल घेऊन कौलव ग्रामपंचायतीनं पुढाकार घेतला. ग्रामपंचायतीनं तात्काळ कार्यवाही करत एस टी स्टँड परिसरात दोन अत्याधुनिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत. या कॅमेऱ्यांमुळे आता परिसरातील प्रत्येक हालचालींवर बारीक नजर ठेवणं शक्य होणार आहे. यामुळे चोरीच्या घटनांना आळा बसेलच, शिवाय चोरी झाल्यास चोरट्यांचा शोध घेणं पोलिसांनाही सोपे जाईल. राधानगरी पोलिसांनीही कौलव ग्रामपंचायतीच्या या स्तुत्य उपक्रमाचं स्वागत केलं आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बसवल्यामुळे गावातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.